म्हटलं की सर्वसामान्य जनतेच्या अंगावर एकदम शहारा येतो, मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते. यामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत असल्याचे आपणास दिसून येते. गोंदिया जिल्ह्याचा विचार केला असता गोंदियाच्या लगतच राष्ट्रीय महामार्ग आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक राज्यमार्ग महामार्गावरूनही प्रवास करत असतात. यात मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. मात्र यावर्षी गोंदिया जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण कमी झाल्याचे दिसून येत आहे. याला कारणही तसेच आहे. गोंदिया जिल्ह्यात हेल्मेट सक्ती करण्यात आल्यामुळे अपघाताच्या प्रमाणामध्ये आणि मृत्यूच्या प्रमाणामध्ये घट झाल्याचे दिसून आले आहे.
आम्ही दोन हजार तेवीसमध्ये जवळपास चाळीस हजार वा वाहनधारकावरती केसेस केलेले आहेत आणि जवळपास एक कोटी सत्याहत्तर लाखाचा आपण दंड आकारलेला आहे. आणि यापुढेसुद्धा आम्ही जे वाहतुकीचे नियम मोडतील त्यांच्या विरोधात यानंतर परत एक कडक कारवाईचे धोरण आपण अवलंबणार आहोत. यावर्षी आपण दोन हजार तेवीसमध्ये एकूण दोनशे अडुसष्ट अपघात झालेले आहेत जिल्ह्यामध्ये. त्यापैकी त्यामध्ये एकशे पंचेचाळीस मृतक झाले आणि जवळपास एकशे नव्याण्णव लोक इंज्युर्ड झाले. त्याचप्रमाणे आम्ही जवळपास चाळीस हजार केसेस केलेले आहे आणि त्यांचा एकूण जो दंड आहे तो एक कोटी सत्याहत्तर लाख इतका आपण दंड केलेला आहे. दोन हजार बावीसचा विचार केला तर दोन हजार बावीसमध्ये दोनशे पंचावन्न अपघात होते आणि त्या अपघातामध्ये एकशे छप्पन लोक मृत पडले होते. त्याचप्रमाणे अपघातामध्ये बळींची संख्या दोनशे छप्पन होती आणि दोनशे एकोणसाठ लोक इंज्युर्ड झाले होते. ह्या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात आपण हेल्मेटच्या कारवाया केल्या, हेल्मेट सक्ती केली, त्यापासून लोकांना आपण जनजागृती केली, तर हेल्मेट वापरण्याचं प्रमाण वाढलं. त्यामुळे अपघातात एक किंचितशी वाढ झाली आहे, परंतु मृतकामध्ये जखमीमध्ये हे फार लक्षणीय घट झालेली आहे. आम्ही दोन हजार तेवीसच्या शेवटी बुलेटवर कर्कश आवाज करणारे हॉर्न आहे, सायलेन्सर आहे, यांच्या विरोधात धडक मोहीम राबवून सायलेन्सर असे आम्ही काढले गाडीचे आणि त्यांच्यावर आम्ही आमच्या मुख्य चौकात बुलडोजर चालवला. अशी कारवाई आम्ही यापुढे पण सुरू ठेवणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये पण आपण असे अवैध जे सायलेन्सर लावलेले आहेत त्यांना आपण काढून परत ही मोहीम आपण राबवणार आहोत. त्याचप्रमाणे जे मुलं स्टंट करून मोटारसायकल चालवतात, आमच्या जनतेला आव्हान आहे की असे आपल्या परिसरात दिसले तर यांचा आम्हाला फोन करा किंवा यांचे व्हिडिओ काढून आम्हाला सेंड करा. आपलं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि आम्ही असे स्टंट करणारे जे बाईकस्वार आहेत त्यांच्यावरसुद्धा याच्यानंतर आम्ही कडक एक कारवाईचं धोरण अवलंबलेलं आहे. आम्ही येत्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये अपघाताच्यामध्ये मृत्युमुखी जे पडत आहेत त्याच्यामध्ये प्रमाण कमी व्हावं ह्या कारणा याच्यासाठी आम्ही हेल्मेट सक्तीसाठी एक धडक मोहीम राबवणार आहोत आणि ते पण जनतेला आमचं आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करावा आणि आम्ही आमची कारवाई त्यानंतर आमची सुरू पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही ते सुरू करणार आहोत.
बातम्यांमध्ये वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. बघत रहा maharashtra T V twenty four.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंढे ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा, लोंढे ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
कुरियर व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम fast track courier and cargo service, देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान। अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं, वो भी घर बैठे और वाजिब दामों पर। Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा। हमारी सेवाएं: घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, medicine, mobile, courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध। हमारे यहाँ हर प्रकार के ट्रांसपोर्टिंग लगेज सामान, कुरियर पार्सल भेजे जाते हैं। फ्रेंचाइजी देना शुरू है, तो आज ही संपर्क करें Ashrath Ansari seven three zero four three seven eight three five zero. हमारा पता fast track courier and cargo service, पीली नदी चौक, कामठी रोड, Nagpur.
विश्रांती.